आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
महाराष्ट्राचं लक्ष जतकडे लागले, जतकडं. जतची सामान्य माणसं काय करणार आहेत? कारण जतला कोण थांबलाय? अरे नाव घेतल्याबरोबर शरद पवार दचकून उठतंय ते वाघ डाव्यात. अरे जतला कोण थांबलाय? रामोशाचा भाऊ थांबलाय. बेरडाचा, कोळ्याचा, मारामांगाचा, कुंभाराचा, सारामाराचा, तेला तांबळाचा, मुसलमानाचा. अरे जतला कोण थांबलाय? तर महात्मा बसवण्णाचा शरण थांबलाय. त्याचं नाव गोपीचंद पडळकर आहे. ही निवडणूक दोन जातीची लढाई नाही दोस्तो. मी लिंगायत आहे, लिंगायत. ही निवडणूक दोन जातीची नाही, ही निवडणूक दोन पक्षाची कुस्ती नाही, ही निवडणूक दोन विचाराची लढाई आहे, दोन विचाराची लढाई. एक लढाई सगळंच माझ्या घरात, सगळंच माझ्या दारात, सगळं माझ्या पै पाहुण्यात राहावं म्हणणाऱ्या मस्तवाल पवार आणि सावंतच्या विचाराची लढाई आहे. आणि त्याच्या विरोधात, त्याच्या विरोधात जतच्या गोरगरीब, सामान्य कष्टकरी, ऊसतोड कामगार, बेरोजगार, वंचित, शोषित, पीडित माणसाला सन्मान मिळावा म्हणून लढणारा गोपीचंद पडळकरांच्या विचाराची लढाई आहे. आपलं ठरवावं लागेल. आणि खंडोबाचा आशीर्वाद तर आपल्यालाच आहे, कारण खंडोबाचा आशीर्वाद इमानदार लोकांसाठी राहते, बेईमान लोकांसाठी राहत नाही. तर विधिमंडळातली पडळकर साहेबांची भाषणं काढून बघा, विधिमंडळातली पडळकर साहेबांची भाषणं काढून बघा. ती भाषणं काही फक्त एका धनगरासाठी नाहीत. विधिमंडळात पडळकर साहेबांनी बुलंद आवाज उठवला, रामवंशासाठी उठवला, बेरडासाठी उठवला, लोणारी समाजासाठी त्यांनी काम केलंय. मी लिंगायत आहे. लिंगायत समाजाच्या प्रश्नावरती विधान भवनामध्ये काम आवाज जर कोणी उचलला असेल तर गोपीचंद पडळकर साहेबांनी उचलला आवाज. दलितांसाठी कोणी आवाज उठवला, अल्पसंख्याकांसाठी, ऊसतोड कामगारासाठी, श्रमिकांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, बेरोजगारांसाठी, एमपीएससीच्या विद्यार्थ्यांसाठी, एसटी कर्मचाऱ्यांसाठी आवाज जर कोणी उठवला असेल तर तो आवाज गोपीचंद पडळकरांचा आवाज आहे.
ನಾ ನಿಮಗ್ ಹೇಳತಿಲ್ಲ, ನೀವು ಆಮದಾರ್ಗ್ मतदान ಮಾಡತಿಲ್ಲ ರೀ, ನೀವು ಕ್ಯಾಬಿನೆಟ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ मतदान ಮಾಡತ್ತೀರಿ, ಕ್ಯಾಬಿನೆಟ್ ಮಿನಿಸ್ಟರ್. ಜತ ಬಂದಿದ್ದ लोकनेते देवेंद्र फडणवीस ಹೇಳಿದ್ರು ನಮಗೆ, ಈ ಸಕ ಜತ್ ಎಲ್ಲರ್ಕಿಂತ ತೆಳಗಿತ್ತು, ಎಲ್ಲರ್ಕಿಂತ ಲಾಸ್ಟ್ ನಂಬರ್ ಇತ್ತು. ಈಗ ಲಾಸ್ಟ್ ಇಲ್ಲ. ಫಡ್ನವೀಸ್ ಸಾಹೇಬ್ ಅಂದರು, ನಮ್ಮ ಗೋಪಿಚಂದ್ ನಿಂತಾನಿಲ್ಲಿ, ಇದು ಲಾಸ್ಟ್ ಇಲ್ಲ, ಫಸ್ಟ್ ಮತದಾರಸಂಘದ ಫಸ್ಟ್. आणि केवळ फक्त नावाने नाही, विशेष लक्ष आहे. आणि काही लोकांच्या पोटात दुखायला लागलं, कारण वाघ येऊ लागलं तर जंगलातले कोल्या कुत्र्याला लई भेव वाटते. वाघाचा, सिंहाचा आवाज आल्याबरोबर ही चटावलेली गिधाडं, ही मस्तवान लांडगे, कोल्हे, कुत्रे यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागली. कारण आतापर्यंत सगळं मलाच पाहिजे, माझ्या पै पाहुण्याला पाहिजे असं म्हणणाऱ्या मस्तवान विचाराच्या छाताडावर खंडोबाच्या आशीर्वादानं पाय ठेवणारा हा धुरंधर नेता इथं जतमध्ये आलाय, जतमध्ये. आणि एकाला अपक्षच उभं केलं, ज्यानं उभं केलं त्यानं त्याच्यातला मलिदा हाणला. अपक्षवाल्याला मतदान म्हणजे वाया घालवणं आहे, वाया घालवणं. काँग्रेसवाल्याला देणं आहे. आम्ही काँग्रेसवाल्याला का द्यावं? देश आतापर्यंत त्या काँग्रेसवाल्यांनी देशोधडीला लावला. इथला बहुजन समाज वेठीस धरला, नाव आंबेडकरांचं घेतलं आणि संविधानाची पायमल्ली करण्याचं पाप काँग्रेसवाल्यांनी केलं. बांधवांनो, हे दुश्मन आहेत आमचे, हे भांडवलदार आहेत आमचे, आमचे शत्रू आहेत. आणि ही लढाई आता आम्ही निर्णायक टप्प्यात आहोत. सगळ्यांच्या डोळ्यात मी पाहतोय. मी सगळी लिंगायत गावं केली, बहुजनांची गावं केली, प्रत्येकाच्या डोळ्यात मी एक चित्र पाहतोय. 20 तारखेला तुम्ही सगळेजण कमळ या चित्रा पुढलं बटन दाबताय, हे चित्र मी सगळ्यांच्या डोळ्यात पाहतोय. आणि निवडणूक जशी जशी जवळ यायला लागली, तस तसे वेगवेगळे फंडे वापरायला लागले हे काँग्रेसवाले. जाती जातीत भांडण लावायचं काम केलं. अरे, धनगर आणि लिंगायताचं भांडण लागू शकत नाही, कारण खंडोबाची लेकरं केवळ धनगर आहे असं नाही, खंडोबाच्या गळ्यात इष्टलिंग आहे. खंडोबा आमचाही देव आहे, लक्षात घ्या. बिरोबाच्या गळ्यात लिंग आहे आणि बाळू मामाच्या गळ्यात देखील इष्टलिंग आहे, गळ्यात लिंग आहे. तुम्ही येळकोट, येळकोट, जय मल्हार म्हणता, ನಿಮಗೆ ಗೊತ್ತದೆ ಇದು ಎಳ್ಕೋಟ್, ಎಳ್ಕೋಟ್ ಅಂದ್ರೆ ಏನದ? ಯಾಕಂತಾರೆ ಇದು ಎಳ್ಕೋಟ್, ಎಳ್ಕೋಟ್ ನಿಮಗೆ ಗೊತ್ತದೆ? ನಾ ಹೇಳ್ತಾ, 1, 2, 3, 4, 5, 6, ಬರ್ತದೆ ಎಲ್ಲ ಎಳ್ಕೋಟ್ ಎಳ್ಕೋಟ್ ಜಯ ಮಲ್ಲಾರಂದ್ರ ಮಲ್ಲಾರಿ ವರ್ಧನ್ ರಾಜೈತ. ಈ ಭೂಮಿದಲ್ಲಿ ಎಳ್ಕೋಟಿ ಶಿವಲಿಂಗ ಸ್ಥಾಪನಾ ಮಾಡ್ರ ಆ ಮಹಾನ್ ಶಿವಭಕ್ತಿ ಆದರ್ಶದಾಗ ನಾವು ಎಳ್ಕೋಟ್ ಎಳ್ಕೋಟ್ ಜಯ ಮಲ್ಲಾರ ಅಂತೇವು. ಧನಗರ आणि लिंगायताचा हा ऋणानुबंध आहे, लक्षात घ्या. त्यामुळे जगातली कुठलीही ताकद, सावंत राहू दे, जगताप राहू दे, त्यांचा आणि कोणी बाप राहू दे, दोन बहुजनांमध्ये भांडण लावायचं काम तुम्ही कोणीच करू शकत नाही. कारण त्यांना माहित आहे, आपल्यात भांडण लावायचं आणि मलिदा ह्यानी हाणायचं, कारखाने ह्यानी हाणायचं. आणि आता महाराष्ट्राचं लक्ष लागलंय, शरद पवार झोपीतून दचकू दचकू उठून आलंय, कारण 50, 60, 70 हजाराच्या लीडला रिपोर्ट आहे, पडळकर साहेब पुढे आहेत. बांधवांनो, पडळकर साहेब पुढे आहेत. आणि या मतदारसंघातल्या बारक्या बारक्या जाती, छोट्या छोट्या जाती, उपेक्षित, वंचित मुस्लिम समाजाला बी जाऊन सांगा, अरे भावांनो, आपली लढाई ही विस्थापितांची आहे, आपली लढाई ही सामान्य माणसाची आहे, रस्त्यावरल्या माणसाची आहे, कामगाराची आहे, काम करणाऱ्या माणसाची लढाई आहे. गोपीचंद पडळकराची एकच जात आहे, गोपीचंद पडळकराचा एकच धर्म आहे, गोपीचंद पडळकराचा एकच पक्ष आहे. तो पक्ष म्हणजे सामान्य माणसासाठी लढणं, हाच त्याचा पक्ष आहे, हाच त्यांचा धर्म आहे. आणि असा योद्धा या सत्य मातीवर आहे. आणि साहेबांना विचारलं पत्रकारांना, तुमचे कोण दुश्मन आहेत? त्यांनी नावं घेतलं नाहीत, कारण दुश्मनी करायला बी दुश्मनाकडे लायकीच राहिली नाही आता. दुश्मनी करायला बी अवकात लागते, अवकात. पडळकर साहेब हमारा दोस्ती तर सोडाच, पण दुश्मनी करायला बी अवकात लागते, अवकात, लक्षात. आणि पडळकर साहेबांना म्हणलं, माझ्या या मतदारसंघात कुठली जात विरोधात नाही, मला कुठल्या जातीच्या विरोधात नाही. कष्टकरी, गोरगरीब, मराठ्यांची मुलं देखील आमच्या सोबत आहेत, सगळे लोक आमच्या बरोबर आहेत. शत्रू जर कोण दोन असतील तर पडळकर साहेबांनी म्हणला, इथला दुष्काळ आणि त्या सामान्य माणसाच्या हातातला कोयता आमचा शत्रू आहे. एवढी सकारात्मक विचारधारा घेऊन पुढे निघाले. आणि म्हणून मला खात्री आहे, लिंगायत समाजाला मी अपील करतोय, भावांनो, महाराष्ट्रात लिंगायत समाजाला सर्वात जास्त तिकीट भारतीय जनता पार्टीनं दिलेली आहे. राज्यसभेची खासदारकी भाजपानं दिलेली आहे. महामंडळ लिंगायताला भाजपानं दिलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांनी गोपीचंद पडळकर साहेबांच्या अजेंड्यावर सगळ्यात पहिलं प्रेम आणि प्राधान्य कोणाला असेल तर ते लिंगायत समाज आहे, हे तुम्ही विसरून
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.